Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. काल दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी पुरंदर तालुक्यातील निस्वार्थपणे बहुजन चळवळीत काम करणारे विष्णूदादा भोसले व पंढरीनाथदादा जाधव यांचा गुणगौरव सत्कार समारंभ पुरंदर तालुक्याच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी आंबेडकर चळवळीतील चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत वसंतराव साळवी, प्रदेश अध्यक्ष आर पी आय श्रमिक ब्रिगेड डॉक्टर सतीश केदारी, जिल्हा अध्यक्ष आर पी आय आठवले गट श्रीकांत कदम, तसंच या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील तात्या धिवार, संस्थापक बहुजन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून या दोन दिग्गजांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. यावेळी गुणगौरव कार्यकारिणी सदस्य मनोहर ताथवडकर, कैलासभाऊ धिवार, सुहास बेंगळे, सुनील लोणकर, सुनील जगताप, आप्पासाहेब भांडवलकर, बळीराम सोनवणे, नंदकुमार नेटके, शशुभाऊ गायकवाड, विनायक गायकवाड, अतुल पवार, गौरव भोसले, सोपान रणपिसे, दत्तानाना भोंगळे, भुजंग गायकवाड, पुरुषोत्तम पवार, गौतम भालेराव, संतोष डुबल, गुलाबराव सोनवणे, राजेंद्र जावळेकर याचबरोबर बहुजन समाजातील तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुक्यातील सर्वच आजी माजी पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी चळवळीमध्ये काम करणारे विष्णूदादा भोसले यांच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक तसेच वेगवेगळ्या माध्यमातून जे आंदोलनं करण्यात आली त्या आंदोलनाचा कुठंतरी सर्वसामान्य लोकांना फायदा झाला, न्याय मिळाला. या या संदर्भात त्यांचं जे काम आहे त्याच्याबद्दल ज्या कामाचा पुरंदर तालुक्यातील जनतेने नक्कीच त्याचा एक चांगला आदर्श घेतलेला आहे. दुसरे पंढरीनाथ जाधव यांच्या माध्यमातून जेजुरी गावामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांना, चळवळीतील लोकांना पाठिंबा द्यायचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. त्यानिमित्त गुणगौरव समितीच्या वतीने पुरंदर तालुक्यातील या दोन्ही दिग्गज म्हणजे विष्णुदादा भोसले आणि पंढरीनाथ पंढरीनाथ जाधव यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला. सगळ्यात प्रथम तुमच्या या ठिकाणी या गौरव समितीच्या वतीनं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. सांगायचा मुद्दा एकच आहे की हा कार्यक्रम म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणात व्हावा हीच आमची सगळ्यांची इच्छा होती. कार्यक्रम भव्य दिव्य घेता आला असता, काय अडचण नव्हती, पण दादांनी स्वतः त्याच्यामध्ये कल्पना मांडली की हा कार्यक्रम आपल्याला आपले मित्रमंडळी हा शब्द लक्षात ठेवून करायचा आहे आणि त्याचं स्वरूप हे लिमिटेड पाहिजे. आपल्याला काय प्रसिद्धीसाठी किंवा मोठं होण्यासाठी कुठेतरी तिकीट मारण्यासाठी काय कार्यक्रम घ्यायचा नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम आपण अतिशय तात्यांनी सूचना मांडली. गेल्या मंगळवारी आमचं ठरलं, आज रविवार आहे, पण गेल्या मंगळवारी आम्ही संध्याकाळी एका ठिकाणी बसलो असताना सुनीलजी जगताप, मी, सुनील तात्या दिवार, भांडवलकर, आमचा राहुल भोंडे, आम्ही पाच सहा जण आणि इतर मित्रमंडळी बसलो होतो. आणि ते बसल्यानंतर एक विषय निघाला की बाबा जे खरं काम करतायत लोक, कारण खरं या शब्दाला महत्व आहे. काम सगळेच करतात पण खरं काम करतात त्या माणसांचं कुठंतरी गुणगौरव.
करायचं ठरलं, आजचं कामकाज जागेवर थांबलं. याबायाबानी बाबा आपल्याला ती काय काम झेपाना म्हणून एक दिवशी मला असंच फोन आला, काय करायचं गुलाबराव आयला तालुक्यात काय काम काय दिसाना. अहो म्हणलं आता आशे असे आता आम्ही तर रस्त्यावर आलो तर काय काम करायचं. तर त्यावेळेस म्हणले ठीक आहे आपण तालुक्याला अध्यक्ष निवडू. त्यावेळेस दळवी साहेबांची शिफारस करण्यात आली आणि खरी तालुक्याची तालुक्याची संघटना आणली ना ती गुलाबराव सोनवणे यांनी आणली. तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि असं काम करत करत असताना दादाच्याकडे कुठलंही काम असू द्या, एखाद्या मुलाला जर कॉलेजला ऍडमिशन नसेल मिळत तर ते दादाच्याकडे जायचं. दादाची तिथं म्हणजे त्या काळाची केली तळमळ. अहो तुम्ही तुमच्या जयंतीचं नियोजन करायला आमच्या टपरीत यायचा, सुभाषची दहाव्याला वाट बघायचा, सुभाष बेंगळे कधी वेळेवर आजची रीतीच घटना. आम्ही त्या समितीत आहे, आम्ही ते महाराज लेट म्हणजे तो इतिहास आहे त्याचा. काय सांगायचं हा?
आले आले, हे चांगलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो साहेब, दादांच्या बरोबर काम करत असताना हे आचार्य सांस्कृतिक भवन आहे ना, आचार्य सांस्कृतिक भवन, तुम्हाला त्याची पार्श्वभूमी सांगतो. मी सर्व साक्षीदार आहे त्याला. मी चार वेळा मुंबईला गेलो, प्रीतम कुमार शेगावकर मंत्री होते, घोरपडे सर, मी, दादा आणि असे आणि एवढ्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सासवड शहरचे अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, त्याचबरोबर बाळासाहेब सोनवणे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेली आमचे अण्णासाहेब खैरे, दत्तानाना भोंगळे, त्याचबरोबर हनुमंतराव वाबळे, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं ते आमचे नाना ताथवडकर, आप्पा भांडवलकर, त्याचबरोबर स्वतः विष्णूदादा भोसले यांनी आम्हाला या गुणगौरव सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती केली. मित्रांनो, खऱ्या अर्थानं समाजाच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून परस्परांच्या विचारांची देवाणघेवाण करून मित्र परिवाराचा परीघ वाढवून आणि परिघाबाहेर जाऊन काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय विष्णूदादा भोसले. सांगावं तेवढं थोडंच आहे. खऱ्या अर्थानं आपण या व्यक्तींचा गुणगौरव करण्यामध्ये उशीर लावला, पण असो, गुणगौरव सोहळा होणं ही काळाची गरज आहे. समाजामध्ये काम करत असताना स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी करून निस्वार्थीपणे समाजामध्ये राहून काम करायचं, समाजामध्ये काम करायचं आणि आपल्या समाजासाठी काहीतरी यथोचित असं योगदान मिळवून द्यायचं, यासाठी काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपलं विष्णूदादा भोसले. आणि आधी काय सांगावं, दादांनी इंदू मिलच्या आंदोलन, जेलभरो आंदोलनामध्ये काम केलं. आदरणीय परमपूज्य आदरणीय आपले डॉक्टरांच्या सांस्कृतिक भवनचं स्मारक उभं करावं, त्या सांस्कृतिक भवनचं सुशोभीकरण व्हावं, यासाठी प्रामुख्यानं आदरणीय विष्णूदादा भोसलेंनी खूप प्रयत्न केले.
माणसांची परमसेवा करण्याचं परमभाग्य ज्यांच्या हातून झालंय त्या हातांचा गौरव या ठिकाणी होतोय निश्चितपणे. याबद्दल आयोजन कमिटीचं खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. आणि ज्या हाताने सन्मान होतोय ते असे साळवी साहेब गेले पंच एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून मी वाडियाला असताना पाहतोय साळवी साहेबांचं जे काम आहे, खऱ्या अर्थानं समाजातला माणूस शोधायचा, त्याचं दुःख हेरायचं आणि त्यातून निवारण करायचं, हा स्थायीभाव जपत उभं आयुष्य त्यांनी खर्ची घातलं. असे वसंतदादा साळवी यांचं या ठिकाणी अध्यक्ष आहे, त्यांच्या हाताने सन्मान होतोय. त्याचबरोबर आरपीआय जिल्हा अध्यक्ष, जिल्हा गटाचे अध्यक्ष श्रीकांत कदम साहेब, त्याचबरोबर डॉक्टर सतीश केदारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले बंधुतुल्य मित्र, सर्वांचे
खांद्याला खांद्याला सदैव उपस्थित असणारे सुनीलदादा धिवार आणि प्रत्येकच मान्यवरांचा नामोल्लेख करणं वेळावेळी शक्य होणार नाही, कारण तालुक्यातील प्रत्येक तोलामोलाची माणसं नुकतंच काकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सगळ्याच बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित आहे की आयोजन कमिटीला मन
आणि सन्मान्य सतीश भाऊला देखील सांगतो, हा बाबासाहेबांच्या काळातला हुशार आणि विद्वान लोकांचा तालुका. पुरंदर बडा बिलंदर बडा कलंदर असे कोण बोलायचे माहिती आहे? या तालुक्याचे आमदार पुरुषोत्तम मार्तंडराव चौरे. चौरे मास्तरांचं वक्तृत्व बाबासाहेब देखील मंत्रमुग्ध होऊन ऐकायचे. ते पुमा चौरे याच पुरंदर तालुक्यातले सासवडचे, ते सत्तावन्नला आमदार झाले अध्यक्ष महाराज, त्रेसष्टला वारले. तर ते नंतर तीन वर्षांनी वारले. त्यांची पत्नी शेवंताबाई चौरे ही बिनविरोध महाराष्ट्र विधानसभेवरती निवडून गेली. दोघं नवरा बायको आमदार झाले. पण तुम्हाला सांगतो की आपण जी चर्चा करतो त्या चर्चेला मी हात लावणार नाही. पण बायको आमदार, आई बी आमदार, बाप बी आमदार, पण पोरं काय तर ससूनमध्ये वॉर्ड बॉय. तीही कुणी तर डॉक्टर कोयाची बाई मॅडम होत्या, मेहता मॅडम. मेहता मॅडमच्या लक्षात आलं की यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आमदार असणारे आई वडिलांची तिन्ही दोन्ही पोरं वसंत सहित त्यांनी ससून हॉस्पिटलमध्ये त्यांना कामाला लावलं. आता वसंतचा पोरगा हा महानगरपालिकेला इंजिनियर. हा तालुका तुमचा. एकोणीसशे दोन साली म्हणजे बाबासाहेबांचा जन्म एकोणीस अठराशे एक्क्याण्णवचा, पण एकोणीसशे दोनला या पुरंदर तालुक्यात शिवराम दानबा कांबळे यांनी एकोणीसशे दोनला पुरंदर तालुक्यातील अस्पृश्यांची परिषद घेतली आणि अठराशे अस्पृश्यांच्या सह्याचं पहिलं निवेदन ब्रिटिश सरकारला पाठवलं आणि महार रेजिमेंटची सुरुवात करावी अशी मागणी या तालुक्याची. म्हणजे या तालुक्याला दुसरं तिसरं की या तालुक्यामध्ये आपल्याला माहिती आहे बाबासाहेबांचे सुईर संबंध आहे, माहिती आहे का?
माहिती आहे.
बरोबर. बाबासाहेबांची भाची रावसाहेब डिकळेंना दिली होती, ते त्या काळामध्ये प्रशासकीय अधिकारी होते. बरोबर आहे. दुसरे वाल्याचे इंजिनियर भोसले, की जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं निर्वाण झालं त्यावेळेस त्यांचं प्रेत मुंबईला आणताना आर्थिक विवंचना होती. बांधवांनो लक्षात घ्या.
झुकणार नाही, मोडलो तरी मी झुकणार नाही. शाहू फुले आंबेडकर छत्रपतींचा विचार सोडणार नाही. हरलो जरी मी संघर्षाच्या लढ्यात, हरलो जरी मी तरी विकणार नाही, विकणार नाही. जगतवंदन जगद्गुरु तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय संविधानाचे निर्माते, तुम्हा सर्वांचे उद्धार करते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे या सर्वच महापुरुषांच्या क्रांतिकारक विचारास आणि पुण्यस्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, माझे सहकारी मित्र आदरणीय सुनील तात्या जगताप
धिवार.
दिवार, ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पंढरीनाथ दादा जाधव आणि माझा सन्मान होत आहे, ते आंबेडकरी चळवळीतील भीष्माचार्य, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, मुलुक मैदानी तोफ आदरणीय वसंतभाऊ साळवे, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सतीश केदारी, माझे सहकारी मित्र आणि आणि ज्यांची नव्यानेच पुणे जिल्हा अध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड झाली ते आदरणीय श्रीकांत कदम साहेब. या ठिकाणी आता कोणाची नावं घ्यावी हा प्रश्न आहे. त्यामुळं पंढरीनाथ दादा जाधव आणि माझ्यावर प्रेम करणारे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य उपस्थित माता बंधू आणि भगिनी, माझ्या चळवळीचे साक्षीदार म्हणून खऱ्या अर्थानं या चळवळीला गतिमान करण्याचं काम ज्यांनी केलं ते या तालुक्याचे, ज्यांनी या तालुक्यामध्ये पत्रकार घडवले ते आदरणीय नानासाहेब भोंगळे या ठिकाणी आहेत. माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची सुरुवात खऱ्या अर्थानं या तालुक्यातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी नानांनी केलं. याचं कारण असं, त्या काळामध्ये नानाकडे पुण्यनगरी, प्रभात आणि केसरी ही तीन वर्तमानपत्रे होती. त्यानंतर त्यांनी स्वतःचं पुरंदर एक्सप्रेस म्हणून एक साप्ताहिक चालू केलं आणि इतर जे सगळे पत्रकार होते ते सगळे पत्रकार आपल्या बाजारपेठेतील वरच्या बिल्डिंगमध्ये त्याच ठिकाणावरून ईमेल करायचे. त्यामुळं मी केलेलं प्रत्येक काम नानांनी समाज माध्यमापुढं आणि समाजापर्यंत आणण्याचं काम आणि मला घडवण्याचं खरं काम या ठिकाणी नानांनी केलं. मी या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार वाबळे साहेब आहेत, आमच्या पत्रकार भगिनी छायाताई कानगुडेताई आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उल्लेख झाला क्वांटिटीपेक्षा सर क्वालिटीला महत्व आहे आणि या ठिकाणी क्वालिटी आहे. पंढरीनाथ दादा जाधव असतील, विष्णूदादा भोसले असतील, यांनी जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन काम केलं. एका विशिष्ट वर्गासाठी आम्ही कधीही काम केलेलं नाही आणि त्यामुळं आज या ठिकाणी सत्कार होताना विशेष आनंद होतोय की या ठिकाणी उपस्थित असलेला माणूस हा या तालुक्यातील किंवा जातीपातीच्या राजकारणाला तिलांजली देऊन या ठिकाणी एकेकाळीचे सरदार या ठिकाणी उपस्थित आहेत, अण्णाभाऊ साठेंचे वारसदार इथं उपस्थित आहेत, छत्रपती शिवरायांचे वारसदार इथं उपस्थित आहेत, महात्मा फुल्यांचे वारसदार इथं उपस्थित आहेत.
हॅलो हॅलो.
आणि खऱ्या अर्थानं या पुरंदरमध्ये ज्यांनी यांनी आदिवासी बांधवांनी खरा इतिहास घडवला, त्या इतिहास घडवणाऱ्या आदिवासी महापुरुषांचे वारसदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून हा सत्कार खऱ्या अर्थाने वेगळा आहे. खरंच हा सत्कार घेताना गेले काही दिवस.